TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवडणूक आयोगाने मोठा दिलासा दिला. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी इंदापूर येथील छोट्या सभेत निधी वाटपाबाबत एक वक्तव्य केलं होतं. यानंतर अजित पवार यांनी आचारसंहितेचा भंग केल्याची तक्रार होती. या प्रकरणी आता अजित पवार यांना आयोगाने दिलासा दिला. बारामती लोकसभा मतदारसंघातील रिटर्निंग ऑफिसर यांनी अजित पवार यांना क्लीन चिट दिली. निवडणूक आयोगाने काल एक अहवाल पाठवला आहे. या अहवालात अजित पवार यांनी इंदापूर येथील सभेमध्ये केलेल्या वक्तव्यात आदर्श आचारसंहितेचा भंग नसल्याचे अहवाल आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा व्हिडिओ पाहिला. या व्हिडिओमध्ये आचारसंहितेचे उल्लंघन झाल्याचं आढळून आलेलं नाही, अशी माहिती निवडणूक अधिकारी कविता द्विवेदी यांनी दिली. अजित पवार यांच्या सभेतील व्हिडिओमध्ये पवार यांनी कोणत्याही पक्षाचे किंवा उमेदवाराला मतं द्यायची याचा उल्लेख केलेला नाही. अजित पवार मतदारांना ईव्हीएमसाठी मतदान करण्यास सांगत असल्याचं ऐकलं. उमेदवार किंवा पक्षाला मत द्या असे ते म्हणालेले नाहीत. त्यामुळे आचारसंहितेचे उल्लंघन होत नाही, असंही त्यांनी यात म्हटलं आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.